आता सर्व रस्सा आटला, पाहू शकता तुम्ही. हे झालं मस्त आपलं सुक्कं चिकन तयार, पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त झालं, एकदम सुक्कं सुक्कं. तर चला आता सुक्कं चिकन खाली काढून ठेवलं, एकदम गावरान पद्धतीने करून दाखवलं तुम्हाला आणि एकच नंबर लागते, लय भारी लागते, पाहू शकता तुम्ही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवून दाखवणार आहे काळं सुक्कं चिकन एकदम गावरान चवीचं. तर या पद्धतीनं तुम्हाला मी पद्धतशीर म्हणजे गावाकडची पद्धत आहे त्या पद्धतीनं सांगतो तुम्हाला कसं करायचं. तर हे अर्धा किलो चिकन आहे, पाहू शकता तुम्ही. अर्धा किलो चिकन मी हे 2-3 पाण्यानं चकचक धुवून काढतो. असं चकचक धुवून घेतो एकदम, म्हणजे याचा सर्व जे काय चिलबट असते ना सर्व काढून घेतो. 2-3 पाण्यानं धुवून घेतो एकदम चकचक आणि एकदम गावाकडच्या पद्धतीनं सांगतो तुम्हाला कसं बनवायचं काळं सुक्कं चिकन. तर मस्त 2-3 पाण्यानं चिकन चकचक धुवून घेतला. आता त्यातनी साहित्य काय काय लागते ते दाखवतो. तर अर्धा चम्मच हळद घेतो, हळद जास्त घ्यायची आहे, यानं काय होते हळदीनं आपला जो रस्सा असते ना तो एकदम असा घटसर होते आणि चवदार लागते, त्यासाठी हळद थोडीशी शिल्लक वापरायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं अर्धा चम्मच. हाताने मिक्स करून घ्यायचं, सर्व साईडनं लागलं पाहिजे, हळद सर्व बाजूनं लागली पाहिजे, मीठ पण लागलं पाहिजे, त्या हिशोबानं सर्व साईडनं हातानं असं फिरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही लागलं सर्व साईडनं. जर तुम्ही हातानं नसाल समजा तर मग असं टॉस केलं तरी पण चालते, सर्व पद्धतीनं लागून जाते सर्व इकडून, हे पाहू शकता. तर झाकण ठेवून देऊ, एका इकडे कांदा कापून घेऊ. तर चला 2 कांदे घेतले, आता हे बारीक बारीक कापून घेतो फोडणी द्यासाठी. असा मागचा पुढचा भाग कापून घ्यायचा दोन्ही कांद्याचे. कांदे मोठे मोठे असले तर 2 घ्यायचे, लहान लहान जर असले तर जास्त घेतले तर चालतात. आता हे कापून घेऊ, याचे फोत्र गित्र काढून घेऊ. कांद्याचे फोत्र पाहू शकता असे काढून घेतले आणि एकदम बारीक बारीक कापून घ्यायचा आहे, जास्त जाडसर नाही कापायचा. हे पहा या पद्धतीने एकदम बारीक बारीक कापून घ्यायचा. तर चला तोपर्यंत कढई ठेवून घेतो चुलीवर, म्हणजे कसं जे कढईतलं पाणी गिनी असलं तर सर्व याच्यातलं आटून जाते. हे पाहिजे पाणी आहे ना, तोपर्यंत कढई पण गरम होते, एका इकडे कांदाही कापणं होते. कांदा मस्त बारीक बारीक कापून घेतला, हाताने असा चोळून घेतो म्हणजे मोकळा मोकळा होऊन जाते, पाहू शकता तुम्ही. आता कढई पण आपली गरम झाली, कढईत तेल टाकून घेतो. एक माप तेल घेतलं, आता तेलाला मस्त गरम होऊ देतो. तेल मस्त गरम झालं, त्यातनी अर्धा चम्मच जिरं टाकून घेतो. मस्त तडतडू द्यायचं आहे जिरं. जिरं तडतडलं की आपलं जे चिकन शिजवतो ना आपण एकच नंबर लागते. जिरं तडतडलं मस्त पाहू शकता. आता त्यातनी कांदा टाकून घेतो कापलेला, मस्त परतून घेतो लाल होईपर्यंत. आणि मस्त लाल होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत, कारण की ज्यावेळेस कांदा एकदम लाल होते ना त्याच वेळेस मस्त लागते आपलं चिकन आणि भाजी पण मस्त होते.
आमच्या आरू पण आले, आशू पण आला. जरा मस्त्याच करत पडला. काऊन पडला रे? उठ. लागलं का रे बाबू?
नाही.
नाही ना? मग आरामशीर यायचं ना बाबू.
लागलं ती.
काय लागलं माय हो? काय लागलं रे? हे लागलं का? हो हो, पा मग गाडीवर नेलं आणि हे पाय तुटलं, लागलं केवढं मोठं पोराले. पायाला लागलं का रे बाबू? आता सकाळी लय दुखते का रे? बर, हे बास्केट ने नंतर कपडे बदल होणार आहे पा. पैसे पाहिजे? पैसे काय पाहिजे तुले? पैसे पाहिजे म्हणते आल्याबरोबर शाळेत. कांद्याचा कलर पा किती मस्त असा तांबूस तांबूस कलर झाला आणि कांद्याचा वास पण मस्त येऊ राहिला. आता लगेच काय करतो आपण, जे हे चिकन भिजत ठेवलं होतं ना हळदीत आणि मिठात, आता हे सर्व एकत्र करून टाकून द्यायचा एकखट्टा. आणि आता याला मस्त परतून घेऊ. कलर पा किती भारी झालाय, एकच नंबर. हे पा मस्त परतल्या गेलं सर्व साईडनं एकजीव झालं. आणि आपल्याला जाव पण मस्त मोठाच ठेवायचा आहे. आता याच्यावर ठेवू झाकण. झाकण ठेवल्याच्या नंतर आपल्याला लगेच त्याच्यावर पाणी टाकायचं आहे. म्हणजे काऊन या पाणी थंड नाही टाकायचं कधीच. चिकन ज्यावेळेस आपण शिजवतो ना तर थंड पाणी कधीच नाही टाकायचं, कधी पण गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपण जे चिकन ठेवतो ना त्याच्यावर पाणी ठेवायचं, त्यांना काय होते लवकर चिकन पण शिजते आणि लगे भाजी पण एकदम चवदार लागते. तर आपल्याला दुसऱ्या साईडनं पाणी ठेवायचं काम नाही पडत. तर असंच आपल्याला वरून असे बबल्स येईपर्यंत पाणी गरम होईपर्यंत ठेवायचं आहे. म्हणजे खालून चिकनही म्हणजे करपत नाही आणि पाणी पण गरम होऊन जाते. दोन कांदे आपण फोडणीत टाकले, आता दोन कांदे चुलीत टाकू, कारण की आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे ना त्याच्यासाठी. आणि कधी पण चूल जर असेल तर चुलीतच कांदा टाकायचा, त्यांना काय होते आपल्या भाजीची चव आणखीन वाढते. चुलीत मस्त भाजून घेऊ काळे होईपर्यंत. पाणी मस्त गरम झालं, पाहू शकता तुम्ही, मस्त वाफ येऊ राहिली पाण्यावर. आता हे पाणी चिकन मध्ये टाकून घेऊ. चिकनले पण पाणी सुटलं बरं, चिकनचं पण पाणी सुटते झाकण ठेवता बरोबर. आणि हे वरचं पाणी आता हे मिक्स करून घेऊ, पाणी सर्व परतून घेऊ साजरं चिकन. खोबरं घेतलं मी मसाला करायसाठी. हे खोबरं चुलीतनी मस्त भाजून घेतो, मस्त काळं होईपर्यंत भाजून देऊ. खोबरं एकदम लवकरच भाजले जाते. तोपर्यंत लसणाचे फोत्र काढून घेतो. एक लसणाचा गाठा घेतला, फोत्र काढून घेतो आता सर्व. एक चम्मच तीळ घेतले, एक चम्मच जिरं घेतलं, त्यातनी 3 लवंग घेतल्या आणि लगे 3-4 मिरे घेतले. आता हे सर्व भाजून घेतो. तवा मस्त गरम झाला आणि भाजून घेतो.
मस्त भाजून झालं. आता एका प्लेटीत काढून घेतलं. एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आणि तो असा बारीक बारीक करून घ्यायचा. खोबरं पण मस्त भाजून झालं, त्याचे पण असे तुकडे तुकडे करून घेतो, कारण की याचा मसाला करून घ्यायचा आहे ना वाटण, त्याच्यासाठी. थोडीशी कस्तुरी मेथी घेतली मी, जास्त नाही घ्यायची आहे. त्यातनी लसणाचे आपण जे घेतले ते लसण काढून लसण घ्यायचा, खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आणि हा कांदा जो आहे ना याचे फोत्र काढून घेतो. अद्रकचा तुकडा घेतला. काय रे बा, ओ my, 5 रुपये पाहिजे तुले.
5 रुपये. मग 2 रुपये अडकले नाही.
त्या पप्पाने दिले ना तुला 2 रुपये, मग हरपले का? काहून हरवले?
खाली पडले होते.
तर चला आता सर्व साहित्य तर घेतलं आपण, संभार राहिला आता, संभार पण आता धुवून घेतो, एवढा नाही घेत, कमी घेतो. तर आता हे सर्व साहित्य मी वाटून आणतो. तर मसाला पण वाटून झाला, पाहू शकता तुम्ही, म्हणजे वाटण. तर आता चिकन शिजलं, त्याचं झाकण काढून घेतो. काळं वाटण तयार झालं, एका परी चिकन पण मस्त शिजलं. आता पाहू शकता तुम्ही, रस्सा जास्त नाही ठेवला, थोडंसंच ठेवला. आता काढून घेतो एका गंजातनी, पातेल्यातनी. तर चला आता काळं सुक्क चिकन करून घेऊ ना. तर 3 माप तेल टाकून घेतो. पाहू शकता तुम्ही, तेल आपल्याला थोडंसं शिल्लक लागणार आहे, कारण की सुकी भाजी करून राहिली ना त्याच्यासाठी. 2 तेजपत्त्याचे पानं टाकले, एक दालचिनीचा तुकडा टाकला. तो आता हा वाटलेला काळा वाटणाचा जो पेंड आहे ना तो टाकून घेतो आणि मस्त परतून घेतो, कलर चेंज होईपर्यंत. पाहू शकता तुम्ही, असा परतून घ्यायचा मस्त सर्व साईडनं, नाहीतर मग खालून करपून जाते, त्यासाठी सदैव असं फिरवत राहायचं. मसाला मस्त परतून झाला, पाहू शकता मस्त आजूबाजून असं तेल सुटलं म्हणजे मसाला आपला भाजीसाठी तयार झाला. आता याच्यात टाकू आपण साहित्य, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, मीठ मग आपण टाकलं होतं. आता टाकू याच्यात गरम मसाला 1 चम्मच, मिरची पावडर 1 चम्मच, जास्त नाही टाकायचं कारण की आपण त्यातनी मिरे घेतले होते, लवंगा घेतले होते, तर मिरची पावडर थोडीशी कमी टाकायची. आता परतून घेऊ मस्त, सर्व साईडनं परतल्याच्या नंतर त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला वाटणाचं पाणी, ते पण मस्त परतून घेऊ. असा काळा काळा मसाला तयार झाला, कारण की आपण काळा मसाला सुक्कं चिकन करून राहिलो ना, आपण काळं काळं चिकन हे मसाला झाला मस्त. मसाल्याचं पाणी पण सर्व आटलं, पाहू शकता तुम्ही. आता आपण जे चिकन शिजलेलं होतं ना, आपण काढलेलं, ते सर्व टाकून घेऊ याच्यात मसाला. आता परतून घेऊ, याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं, फक्त गंज जो आपला असा हे असते ना भरलेला, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, एक घोट, जास्त नाही टाकायचं. आणि ज्यावेळेस चिकन शिजवताना तर त्यावेळेस चिकनला जास्त पाणी नाही ठेवायचं. आता मस्त परतून घेऊ.
आता सर्व रस्सा आटला, पाहू शकता तुम्ही. हे झालं मस्त आपलं सुक्क चिकन तयार, पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त झालं, एकदम सुक्क सुक्क. तर चला आता
मम्मा
सुक्क चिकन खाली काढून ठेवलं, एकदम गावरान पद्धतीनं करून दाखवलं तुम्हाला आणि एकच नंबर लागते, लय भारी लागते, पाहू शकता तुम्ही. तर आजचं सुक्क चिकन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
मम्मा मम्मा मम्मा, भूक लागली.
काय भाऊ, आमच्या आरूले भूक लागली, आता मस्त काळे चिकन सुक्क देतो त्याला जेवण करासाठी.
कमेंट करून सांगा की मस्त आहे.
तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.